राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळा न वाफवता कमी वेळेत कमी मेहनतीत झटपट वर्षभर टिकणारी आवळा सुपारीची रेसिपी पाहणार आहोत. तर याआधी आपण आवळा उकळून त्याच्या फोडी करून त्या प्रकारे आवळा सुपारीची रेसिपी बघितली होती. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्यावा. त्यासाठी इथे मी फ्रेश अर्धा किलो टपोरी आवळे घेतलेले आहे. आवळा मोठा घ्यायचा आहे म्हणजे तो किसायला सोपा जातो. आवळा खराब असेल तर तो काढून घ्यावा किंवा तेवढा पोर्शन कट करून किसून घेतला तरी चालेल. आवळे मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरडे करून घेतले आहे. तर आज आपण आवळा सुपारी किसून करणार आहोत. त्यासाठी आपल्याला आवळा किसून घ्यायचा आहे. तर हा जो मोठा पोर्शन असतो किसणीचा, आपण तिथून किसणार आहोत. जर आवळा बारीकमधून किसला तर सुपारीचा लगदा होतो. आवळ्यामध्ये भरपूर विटामिन सी असतं. आवळा एक असं फळ आहे ज्यामध्ये आवळा ताजा असो किंवा सुकलेला असो, त्यातलं विटामिन सी अजिबात कमी होत नाही. बघा, अशा प्रकारे हा किस जाडसर होतो. तर इथे मी सगळे आवळे किसणीने किसून घेतले आहे. आता किसलेल्या आवळ्यांमध्ये घालूया पोहे खायचे दोन चमचे पिठी साखर, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि एक चमचा काळं मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचं आहे की किसलेल्या आवळ्याला व्यवस्थित मसाला लागला गेला पाहिजे. अशा प्रकारे आपण मिक्स करून घेऊ. काळं मीठ, साखर आणि भाजलेल्या जिऱ्याच्या पूडमुळे ह्या सुपारीला अप्रतिम चव येते.
साधारण एक दोन तीन मिनटं व्यवस्थित आपण मिक्स केलं ना की आवळ्याच्या प्रत्येक किसाला सगळा मसाला व्यवस्थित लागला जाईल.
तर इथे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता आपण हे तीन चार दिवस उन्हामध्ये वाळवून घेऊ. आपल्याला रोज आवळ्याचा किसला वाळल्यानंतर हाताने अशा प्रकारे वर खाली करायचं आहे, म्हणजे खालचा किस पण व्यवस्थित वाळल्या जाईल. आता हे ताट उन्हात ठेवू. तीन चार दिवस झाले आहे, आवळा सुपारी पाहू. छान कोरडी झाली आहे. ही सुपारी अगदी कोरडी नाही होत, वाळल्यानंतर ही अशी मऊ लागते. तर आवळा सुपारी खात्री करून घ्यावी, त्यानंतरच स्टोअर करावी. जर आवळा किस ओलसर असेल आणि जर तो आपण स्टोअर करून ठेवला तर बुरशी येण्याची शक्यता असते. जर मनात शंका येत असेल तर एक दिवस अजून किस उन्हात ठेवून मगच स्टोअर करावा. तर इथे पाचक आवळा सुपारी बनून तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदा करून ठेवा आणि वर्षभर खा. तर साध्या सोप्या पद्धतीने फक्त आवळा किसून न वाफवता न शिजवता आवळा सुपारी कशी बनवावी ती मी आपल्याला सांगितली. आपण नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.